रस्त्यावर ट्राफिक पोलिसांचे वाहन चालकांसोबत हुज्जत घालतानाचे अनेक व्हिडिओ समोर येतात. मात्र वाहतूक पोलिसांनी केलेल्या चांगल्या कार्याची त्या प्रमाणात दखल घेतली जात नाही. कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारी परिसरातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर कार चालकाला मदत करत बंदोबस्तात असलेल्या ट्राफिक पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि माणुसकीची भावना पुन्हा एकदा समाजासमोर आदर्श ठरली असून ट्राफिक पोलिसांच्या या माणुसकीची चर्चा होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी दुपारच्या सुमारास छत्रपती धात्रे हे आपल्या कुटुंबासोबत नागपूरहून नाशिकच्या दिशेने जात असताना समृद्धी महामार्गावर त्यांची कार पंक्चर झाली. कारमध्ये त्यांचं कुटुंब, लहान मुले असल्याने त्यांनी कार रस्त्याच्या कडेला घेत परिवारासह मदतीसाठी धडपड सुरू केली. प्रचंड वेगात सुरू असलेल्या वाहनांच्या गर्दीत छत्रपती धात्रे हे पूर्णतः गडबडून गेले होते. त्याचवेळी समृद्धी महामार्गावर गस्त घालणाऱ्या महामार्ग पोलिसांची नजर त्या कारवर पडली आणि महामार्ग police head constable Anil Chavan, Dasharath Salve आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे यांनी तात्काळ आपल्या गाडीतून खाली उतरत सदर कार चालकाला मानसिक आधार दिला आणि मदत करत स्वतः गाडीचे टायर बदलून दिले. समृद्धी महामार्गावरून अतिशय वेगाने वाहने चालत असल्याने गणेश शिंदे यांनी वाहनांना बाजूने जायला इशारा केला. विशेष म्हणजे पोलिसांनी स्वतःच्या हाताने पंक्चर झालेले टायर बदलत नवीन स्टेपनी बसवण्यास मदत केली आणि काही मिनिटातच गाडी दुरुस्त करून वाहन चालकाला पुन्हा प्रवासासाठी रवाना करण्यात आले. संपूर्ण घटनाक्रम अत्यंत शिस्तबद्ध, शांत आणि सहकार्यपूर्ण वातावरणात पार पडला. ही घटना समाजासमोर एक आदर्श ठरली आहे. संबंधित वाहन चालकाने ट्राफिक पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले आणि तेथे उपस्थितांनी मदतीचा व्हिडिओ काढत शेअर केला आहे. समृद्धी महामार्गावर केवळ गती आणि प्रगती नाही, तर सुरक्षितता आणि माणुसकी ही तितक्याच ठामपणे उभी असल्याचं या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. ट्राफिक पोलिसांची ही तत्परता व सेवाभाव समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. ट्राफिक पोलिसांची रस्त्यावर हुज्जत घालताना, पैसे मागताना अशा अनेक तक्रारी असतात, मात्र चांगल्या कामाची चर्चा होत नाही. ही गोष्ट लक्षात घेतल्यास समाजातील चांगली कामे तसेच कर्तव्यनिष्ठतेचा आदर्श ठरवणारी घटनांवर देखील भर दिला पाहिजे. अशा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व शासन स्तरावर देखील प्रोत्साहन मिळणे गरजेचे आहे.